नमस्कार. आज क्षेत्रभेटी अंतर्गत अनुदानित आश्रमशाळा मोहपाडा येथील विद्यार्थ्यांसमवेत आज सुरगाणा बस स्थानक या ठिकाणी भेट दिलेली आहे. या आजच्या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्र मी आमची विद्यार्थिनी भाग्यश्री गायकवाड हिच्याकडे देत आहे आणि तिला विनंती करतो की तिने पुढील कार्यक्रमाची सूत्रे पार पाडावीत.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपलं लर्निंग बियॉन्ड अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमाच्या सत्तावीसव्या भागात मी तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण सुरगाणा येथील बस स्थानकाला भेट दिली आहे आणि आजची आपली ही क्षेत्र भेट अशीच चांगली जाईल अशी माझी इच्छा आहे. चला तर आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. काका, आपले नाव काय आहे?
Y D Chaudhari, Yashwant Davlu Chaudhari.
आपण इथं कोणत्या पदावर कार्यरत आहात?
वाहतूक नियंत्रक.
का? आणि आपण इथे किती वर्षापासून काम करतात?
पाच वर्षापासून.
आणि मी आमच्या विद शाळेतील विद्यार्थ्यांना विनंती करते की त्यांनी आपल्या मनात असलेले काही प्रश्न विचारावे.
या कोण कोण आहे? या पुढे मोठ्याने बोल.
नमस्कार काका,
नमस्ते.
माझे नाव सोनी पवार. माझा प्रश्न असा आहे की तुम तु तुम्ही वर्षभरात वर्षभर तुम्हाला दिवसभरात किती कमाई होते?
चा वर्षभरात का दिवसभरात? दिवसभरात ते साधारण अं? साधारणतः एका ह्या स्टँडला बारा हजार रुपये, बारा ते वीस हजार रुपयेपर्यंत निघून जाते इथल्या इथल्या स्टँडला. बरं का?
पुढे पुस्तक देते,
नमस्कार सर.
स्थानिक लेवलला. नमस्ते.
मोठ्याने बोल.
सर, तुम्ही बस चालवता तेव्हा तुम्हाला भीती नाही का वाटत?
चालवणारे चालक वाहक असतात, आम्ही फक्त नियंत्रण ठेवतो, वाहतूक नियंत्रणाचं काम करतो, लक्ष त्यांच्यावर ठेवतो, टायमावरती गा मग बसेस पाठवतो, प्रवाशांना कुठं जाते बस ते लगेच आवाज देऊन आणि त्यांना सांगतो की ही बस या ठिकाणी चालली, अशी माहिती देत असतो.
Thank you. नमस्कार काका, माझे नाव देवेंद्र पवार. माझा प्रश्न असा आहे की तु तुम्ही चोरांना पकडतात तेव्हा तुम्हाला भीती नाही वाटत का?
चोरांना पकडायचं आपलं काम नाही आहे.
हां हां नाही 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 इथे त्याला तुमची खाकी वर्दी बघून त्याला असं वाटलं की आहे पोलीस आहेत.
बघून असं वाटलं की पोलीस आहे असं,
<laughs> हरकत नाही देवेंद्र.
काय हरकत नाही.
हां बरं बघा.
ड्रायव्हर.
चालक पण आहेत. चालक का वाहक आपण? चालक. हा, तुमचं नाव काय सर?
अशोक चव्हाण.
अशोक चव्हाण. हां, हे गाडी प्रत्यक्ष चालवतात. हां, आणि इथे हे जे साहेब आहेत हे व्यवस्थापक आहेत. व्यवस्थापक आणि चालक याच्यामध्ये फरक असतो बाळांनो. व्यवस्थापक म्हणजे काय, तर इथे जेवढ्या बस या गावा सुरगाण्यातून धावतात त्यांचं सगळं नियंत्रण यांच्याकडे असतं. आणि चालक म्हणजे जे प्रत्यक्ष गाडी चालवतात. आता हे गाडी चालवतात आहे की नाही, आपण यांच्याकडून तुम्हाला गाडी चालवताना काय काय अनुभव असतात, कुठे कुठे जातात याच्याविषयी जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारा. हां,
नमस्कार काका, माझे नाव देवेश जाधव. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे. ही एक बस दिवसभरात किती किती किलोमीटर पळते?
पाचशे, साडेपाचशे, पाचशे किलोमीटर, सरासरी पाचशे किलोमीटर.
नमस्कार, धन्यवाद.
हां, अजून अजून आहेत कोणी? हां, विचार.
काका तुम्ही काका तुम्ही दिवस काका तुम्ही दिवसभर किती किती किलो किती?
संतोष, फोटोचे खाली त्याच्यावर पण क्लिक करायचे.
आमची ड्युटी बारा तास पण असते, कधी कधी आठ तास पण असते. लाँग रूट असल्यास बारा तास पण काम करावं लागतं, तर कधी कधी चौदा तास पण काम करावं लागतं.
माझा प्रश्न असा आहे की सर, तुम्ही महिलांना अर्धा भाडे प्रदान केले व ज्येष्ठ नागरिकांना विना विना तिकीट प्रवास देण्याबद्दल ही कल्पना कशी सुचली, पण आम्हाला का बरं दिले नाही?
हे हे शासनाचं काम आहे, पण हे आपल्या लेवलचं काम नाही आणि ते विचार करतील असं मला वाटतं एकंदरीत.
माईक देतो.
धन्यवाद सर.
आणि येण्याची वेळ दिली आहे.
वाह क्या बच्चा है ये.
किती वेळ बस चालली, नंतर पुढं वाचा मेंढीपाडा, पुढे पाटीलपाडा, खडकमाळ, हे गावावरील आहे का तुमची?